नमस्कार, आज आपण करणार आहोत भरलेली कारली. तर मी ही पाच कारली घेतलेली आहे छोटी छोटी, ती स्वच्छ धुवून घ्यायची. आता आपण त्याला कापून घेऊया. कारली आपण स्वच्छ धुवून कट करून घेऊया. हे मध्ये असा का काप द्यायचा. याच्यामधलं बी काढून घेऊ आपण. हे कारल्याच्या वरती हे काटे काटे आहेत ना, ते जर तुम्ही थोडे असे काढले तरी चालतात. म्हणजे काय होतं, कारल्याचा जरा कडवटपणा कमी होतो. आता हे आपण सगळे क कारली कापून घेऊया अशी. आता ही आपली सगळी कारली कापून झालेली आहेत. आपण आता ह्याला वाफवून घेऊया. मोठी कारली तुमच्याकडे असली तर त्याचे दोन भाग करून तुम्ही करू शकता. तर हे हळद मीठ घेतलेलं आहे, ते आपण कारल्याच्या आतमध्ये थोडं थोडं लावायचं. हळदीमुळे पण कडूपणा कमी होतो कारल्याचा, जास्त नाही लावायचं. आता ही कारली आपण वाफवून घेऊया. एक दोन तीन मिनटंच वाफवून घ्यायची. कारले आपले आता वाफवून झालेले आहेत. आता आपण कारल्यासाठी लागणारा मसाला तयार करूया. तर हा मी कांदा घेतलेला एक चिरून छोटा, कारण कारली छोटीच आहेत ना, दोन चार पाच, म्हणून कांदा थोडाच घेतलेला आहे. तर कांद्यामध्ये आपण एक चमचा शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत, लाल तिखट, लसूण खोबरं, मीठ थोडंच घालायचं. मीठ आपण याला लावलेलं आहे. मीठ, चमचा धना पावडर, एक अर्धा चमचा जिरा पावडर, कोथिंबीर, आणि थोडासा गूळ घालायचा आणि थोडीशी चिंच. हे गूळ आणि चिंच आहे ना, हे कांदा हे मिक्स करायचं, म्हणजे चिंच सगळीकडे मिक्स होते. अशी हाताने मिक्स करायचा कांद्याबरोबर चिंच. नंतर हे सगळा मसाला आपण मिक्स करूया. हे कांदा कांद्याच्या ओल्यावामुळे मसाला हा मिक्स होतो, सुका राहत नाही. आपला मसाला तयार आहे. आता आपण हे कारल्यामध्ये भरून घेऊया. असं पूर्ण भरायचं कारल्यामध्ये, दाबून दाबून पूर्ण मसाला भरायचा. आणि हा ओला असतो ना मसाला, त्यामुळे काय निघत नाही, हा कारल्यामध्ये घट्ट बसला जातोय बघा. तर हे आपला मसाला बरोबर झाला आहे, सगळा मसाला आपला संपलेला आहे. आपण आता ही कारली कढईमध्ये करून घेऊया. तर कढई गरम झालेली आहे, एक चमचा तेल घालूया, जिरं घालूया. आता आपण कारली घालूया. कारली वाफवलेली आहे, त्यामुळे आता काय तेलामध्ये परतून घ्यायची नुसती, जास्त वेळ त्याला शिजलेली तर आहेतच ती. मसाला वरून घालू उरलेला मसाला वरच्या साईडला येईल त्या साईडने ठेवायची कारली, म्हणजे मसाला सांडत नाही खाली, कढईमध्ये पडत नाही. आता हे दोन्ही साईडने आपण भाजून घेऊया, खरपूस भाजून घ्यायची चांगली. हे बघा, एक वाफ आणून दिली आपण, तर कारली आपली तयार आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.